नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 6 मे प्रोमध्ये शिनू म्हणतो, निशी सांग ना गं, ओवी कशी आहे, ती बरी आहे ना? आता निशी झालेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते मला वाचवण्यासाठी, आणि मोठ्याने रडायला लागते. तेवढ्यात डॉक्टर येतात आणि सगळेच त्यांच्याकडे पळतात. रघुनाथ म्हणतो, डॉक्टर ओवी कशी आहे? डॉक्टर म्हणतात, आता काहीच सांगता येणार नाही, आम्ही आमचे प्रयत्न केले पण पोटामध्ये जखम खूप खोलवर आहे. डॉक्टरांच्या बोलण्यामुळे सगळेच घाबरतात. आता ओवी ICUमध्ये व्हेंटिलेटरवर असते. तिला बाहेरून सगळे बघत असतात, पण सगळ्यामध्ये शिनूची खूप तगमग चालू असते. उमा रडत म्हणते, आता मी पाहुण्याला काय तोंड दाखवू? ओवीला त्यांनी माझ्याकडे किती विश्वासाने पाठवलं होतं. रघुनाथ म्हणतो, उमा काळजी नका करू, ओवीला काहीच होणार नाही आणि सर्वेश्वर आहे ना आपल्या पाठीशी. तो उमाला समजावतो, पण स्वतः पण खूप घाबरलेला असतो. आता उमाचं लक्ष शिनूकडे जातं आणि तिला त्याच्या भावना कळतात. ती त्याच्याकडे जाते म्हणते, शिनू. तो म्हणतो, उमाई काय करू गं मी आता? मी ओवीला म्हणालो होतो मी आपल्याबद्दल आज सगळ्यांना सांगेल आणि हे सरप्राईज मला तिला द्यायचं होतं. आता शिनू रडायला लागतो आणि उमा त्याला समजावते. आता सगळेजण डॉक्टरांकडून ओवीला भेटण्याची परवानगी काढत असतात. ते हो म्हणतात आणि शिनू आत पळतो. तो आत जातो आणि ओवीला बघून जाम हादरतो. तो ओवीचा हात पकडून म्हणतो, ओवी उठ ना गं. त्यानंतर शिनू जास्तच इमोशनल होतो आणि म्हणतो, ओवी माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना तरी चालेल, पण तुला झालेला हा वार ओवी मी तुला शब्द देतो, मी आपल्या दोघांबद्दल इथे आत्ता सगळ्यांना सांगेल. प्लीज ओवी तू लवकर बरी हो. रडायला लागतो आणि म्हणतो, ओवी I love you. पण हे सगळं बोलत असताना त्याच्यामागे सगळेच उभा असतात आणि ओवीवर शिनूचं प्रेम हे बघून रघुनाथ, बंधू, नीरज आणि निशी शॉकच होऊन जातात. आणि आता काय होणार याने उमाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.